नमस्कार मी डॉक्टर सोनम शिंदे कन्सल्टेट इंटरव्हेशनल कार्डिओलॉजिस्ट ॲट मेडिकवर हॉस्पिटल पुणे uh, आज आम्ही टावीबद्दल बोलतो आहे टावी इज ट्रान्स कॅथेटर आयोटिक वाल इम्प्लांटेशन आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये वी डीड अ सक्सेसफुल केस ऑफ हाय रिस्क टावी ऑन ट्वेंटी ऑगस्ट दिस इयर पेशंट वॉज डिस्चार्ज ऑन डे थ्री डे फोर ऑफ सर्जरी शी इज फुल्ली सॅटिस्फाईड हेल अँड हार्टी शी इज विथ आस द पेशंट इज विथ आस सो धिस Session was to increase the awareness about the TAVI procedure, which is a landmark in the cardiology field. Uh, apart from the open heart surgery, TAVI is a very good option for aged patients who are in high surgical risk for aortic valve implantation. So, we in Medicover Hospital are fully equipped to do this procedure in the future. So, requesting you all. टू गिव्ह अज द अपॉर्च्युनिटी टू कंडक्ट दिस प्रोसिजर इन द फ्युचर टावी हे प्रोसिजर म्हाताऱ्या लोकांमध्ये युजली वी डू इट मोस्टली मोर दॅन सिक्स्टी फायव्ह इयर्स अशा लोकांमध्ये वू आर हॅव्हिंग अनकंट्रोल शुगर्स ज्यांना बी पीचा त्रास आहे शुगरचा त्रास आहे किडनीचा त्रास आहे वेट जास्त आहे काही काही लोक डायलिसिसवर असतात ज्यांना सर्जरीसाठी ज भरपूर हाय रिस्क असतात त्या लोकांना टावी हे लँडमार्क सर्जरी असते विथ नो रिस्क कारण की आपण ओपन हार्ट सर्जरी न करता आपण ट्रान्स कॅथेटर अयोटिक वाल इम्प्लांटेशन करतो ज्याच्याने जै सर्जिकल रिस्क नलिफाय होते आणि पेशंट कॅन इमिजिएटली गो होम ऑन डे थ्री आफ्टर सर्जरी जर कमी वयामध्ये आयोटिक स्टिनॉसिस असेल विच इज युजली कॉन्जनायटल ऑर रुमॅटिक सो टावी इज नॉट द बेस्ट ऑप्शन फॉर दॅट पेशंट युजली ओपन हार्ट सर्जरी इज द फर्स्ट ऑप्शन इन विच वी यूज द मेटेलिक वॉल फर्दर एक लँडमार्क आलेला आहे की ज्यांचं पहिले आयोटिक वाल इम्प्लांटेशन झालेलं आहे सर्जरीद्वारा आणि आता दहा वर्षानंतर ते वाल जर खराब झालं असेल पेशंटचं वय सिक्स्टी फाय सेवंटी इयर असेल तर अशा लोकांना आपण पहिला इम्प्लांटेड वालमध्ये सुद्धा टावीद्वारा दुसरं वाल, वाल इम्प्लांटेशन करू शकतो ज्याला म्हणतो वाल इन वाल हे पण एक टावीचं चा खूप चांगलं बेनिफिट आहे कारण की तो पेशंट सेकंड टाइम विल नॉट गो फॉर ओपन हार्ट सर्जरी विच विल बी व्हेरी हाय रिस्क फॉर द पेशंट नमस्ते मेरा नाम है संदेश राणा और मैं मेरे को सांस खुलता था और चेस्ट में थोड़ा खिंचाव होता था तो इसलिए मैं आई थी यहाँ पर भी अच्छा लग रहा है डॉक्टर अच्छे थे सभी बाकी की सर्विस भी अच्छी थी बहुत अच्छा लगा यहाँ से आकर